आपल्या पुण्यात आलो म्हणजे मला इथे अभिमान वाटतं की आपले लोक आहेत मराठी लोक आहेत आपली जी एनर्जी असते मराठांची म्हणा की आपल्या यंगस्टरची मला जाम आवडते पुण्यात इथून मी इंजिनिअरिंग नंतर इथे होतो दोन तीन वर्ष तर मला माझं आवडतं शहर असं ना कर्मभूमी ती आहे आपली मुंबई आहे इथे मी खूप किती तीन चार वर्ष हे केलं स्पेंड केलं माझ्या कॉलेज लाईफमध्ये तर आत्ता मला ना जाम भारी याच्यासाठी वाटतं की या ब्रँडसाठी मी आलो आहे ओपनिंगच्या स्टोअरचा रॉंगचा ग्रँड लॉन्च मी ऐकला होता पण आता बघितलं आहे कसा ग्रँड लॉन्च असतो हा याच्यासाठी बेस्ट आहे की पहिले ते याचा ब्रँड अँसर विराट कोहली आहे तो रिप्रेझेंट करतो आहे आपल्या देशाला आणि तो ॲज अ डॅशिंग पर्सनॅलिटी आहे तर हे जे क्लोज आहे हे आपण डॅशिंग म्हणू शकतो कारण यंगस्टर सगळे पुण्यात असतात फॉर्मल असू द्या किंवा कॅज्युअल असू द्या किंवा पार्टीवेअर असू द्या सगळे क्लोज रॉंग या ब्रँडमध्ये आहे आणि मी आता बघितलं आहे अर्धेच मी फोटोज बघितले होते मला यांनी पाठवले होते जाम भारी कलेक्शन आहे यांचं तर मला असं वाटतं की म मा, मला स्वतः मी जे वेअर केलं आहे ते पण रॉंग ब्रँडचंच आहे तर मग थँक्यू सो मच मला इन्व्हाइट केल्याबद्दल शिव जाम काय शिवची स्टाईल काय मला थोडी ही हीच जी घातली आहे मी हीच माझी स्टाईल आहे आणि काय असं माहीत आहे का मुलांचं काय असतं की जे दिसलं आहे ना वरती ते पण आम्हाला ना खूप असं त्याच्यासोबत हे क ड्रेसिंगने करतात तर आमच्यासाठी हा ब्रँड बेस्ट आहे एक बेस्ट कॅज्युअल टी शर्ट आणि कार्गो जीन्स जो हो मी घातला आहे आणि निकल जाल फिर इस पे हम डेट पे भी जा सगते इसपे हम पार्टी भी कर सकते मला असं वाटतं की बेस्ट आहे यंगस्टर्ससाठी आणि मला असं वाटतं हा स्टोअर जे या आपल्या पुण्यात ओपन झाला आहे ही बेस्ट जागा आहे कारण इथे एवढे यंगस्टर आहे आणि यंगस्टरसाठी सगळ्या टाईपचे क्लोज आहे पार्टीवेअर आहे म्हणजे ऑफिसवाले पण आय टीवाले पण लोक आहेत मी इंजिनिअरच होता पण आता इंजिनिअर लोक ना ऑलराउंडर असतात आता मी माझी तारीफ कायच करू <laughs> तर आम्ही काय करतो आहे आमच्या जॉबनंतर आम्हाला जॉबसाठी फॉर्मल हवा असतो आणि नंतर रात्री आम्ही पार्टी पण करतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा जॉबला जातो तर आमच्या जा सगळे जे आम्हाला ज्या गोष्टी हव्या त्या या स्टोअरमध्ये तर मला तर कम्फर्टेबल मला जाम भारी जर म्हणाल तर मला फेटा जाम आवडतो ठीक आहे आपल्या हा मराठमुळं पण जर तुम्ही आता आपण नेहमी कुठे ट्रॅव्हल करतो तर मला हे हे सगळ्यात कम्फर्ट झोन आहे आणि कार्गो जर माझा फेवरेट आहे आता जो आपण लूज कार्गो जे आलं आहे आणि मी मला जाम भारी म्हणजे काय मला माझ्याकडे कलेक्शन जास्त कार्गोच आहे मला यांनी जेव्हा पाठवले तर मला जाम भारी वाटलं कधी कधी मला ॲडजस्ट नाही करावं लागलं माझे आवडते कपडेच होते

प्रवास आहे तो कारण आता मी प्रवास खूप घाटला आहे मोठे मोठे शोज मला मिळाले देवा आपल्या बाप्पाच्या कृपयाने लोकांनी मला सपोर्ट केला पण ॲक्टिंगमध्ये मला आता जे शोज माझा लाईनअप आहे होपफुली मी लवकरच तुम्हाला सांगेल मला रोल करायला आवडतो कुठला म्हणजे मला ॲज अ आर्टिस्ट मी थिएटर केला आहे काही वर्ष तर मला असं वाटतं की सगळे रोल करायला पाहिजे चॅलेंजिंग असते की तुम्ही एक एक रोलमध्ये आपल्या जनताला ज्यांनी आपल्याला बनवलं आहे त्यांना तुम्ही दाखवू शकता की हां मी या रोलमध्ये छान दिसतो कॉमेडी असू द्या विलन असू द्या हिरो असू द्या मला सर्व करायला आवडतो पुणेकर जगात भारी आहे आणि पुणेकर स्वतःच नाही म्हणत जे जे इथे आनि माला कि इतले जी लोक इथे राहून आहेत आणि मला प्राऊड वाटतं की इथले जे मराठी लोक आहेत ते आपली संस्कृती जपतात आणि इथे आलर मला अभिमान म्हणतो ना आपण आपली छातेशिवर होते ती होतातच जय महाराष्ट्र